हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करणार आहे जे यूट्यूबरसाठी खूप खूप इम्पॉर्टंट आहे. ते आहे की आपण वॉच टाईम कसा कम्प्लीट करायचा. तर कसं आहे माहिती आहे का, खूप जण व्हिडिओ बनवतात यूट्यूबवर, पण सगळ्यांची सांगायची जी पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. पण माझ्यासोबत ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या मी तुम्हाला एकदम म्हणजे रिअलमध्ये सांगणार आहे की मी कशा पद्धतीने माझा वॉच टाईम कम्प्लीट केला आणि कशा पद्धतीने मी माझं चॅनलसुद्धा मोनो केलेला आहे आणि लवकरच पेमेंटची पण प्रोसेस माझी स्टार्ट होणार आहे. त्याच्यासाठी जोपर्यंत आपण त्या गोष्टीमधून निघत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत या टॉपिकवर चर्चा करणार नव्हते. वा मागं मी एक चार हजार वॉच टाईम कम्प्लीट कसा करायचा त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला होता, पण तेव्हा माझे चार हजार जे वॉच टाईम आहे ते कम्प्लीट झालेले नव्हते. पण आत्ता माझे चार हजार वॉच टाईम कम्प्लीट झालेला आहे आणि माझं जे चॅनल आहे ते प्रोसेसिंगकडे गेलेलं आहे, पेमेंटच्या प्रोसेसिंगकडे. तर त्याच्यासाठी पण मी काय काय केलेलं आहे ते सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा जो टॉपिक आहे की चार हजार वॉच टाईम कसा कम्प्लीट करायचा, ते एक छोटा यू यूट्यूबरसाठी एक परीक्षा देण्यासारखंच आहे. कारण की जस जसं आपण कॉलेजमध्ये असतो आणि परीक्षा दिली तर तेव्हा पास असतो, पास होतो, तसंच आहे की चार हजार वॉच टाईम आपण कम्प्लीट केला तेव्हाच आपलं जे चॅनल मोनो होतं आणि ते पेमेंटच्या प्रोसेसकडे पुढे जातं. तर पहिली गोष्ट की मी चार हजार वॉच टाईम कशा पद्धतीने कम्प्लीट केलेला आहे. कसं आहे माहिती आहे का, काही काही जणांच्या चॅनलला व्ह्यूज येतात, काही काही जणांच्या चॅनलला व्ह्यूज येत नाही. व्हिडिओ जे तुम्ही टाकतात, शॉर्ट व्हिडिओ असो, लॉंग व्हिडिओ असो, लाईव्ह असो, आपल्याला चॅनल मोनो करायसाठी या तीन गोष्टी असतात, शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ आणि लाईव्ह. हे तीन ऑप्शन आपल्याकडे असतात. आणि त्याच्यामध्ये जर आपण एखाद्या गोष्टीमध्ये सक्सेस झालो, आता कोणाकोणाचे कोणी कोणी लाईव्ह घेतात त्याच्यामध्ये खूप सारे लोक येतात, बरोबर, तर त्यांचा वॉच टाईम होतो कम्प्लीट, बरोबर. काही काहींचे लॉंग व्हिडिओ चालतात तर त्यांच्या वॉच टाईम लॉंग व्हिडिओने कम्प्लीट होतो. काही काहींचे शॉर्ट व्हिडिओ खूप चालतात तर त्यांचा जो वॉच टाईम आहे तो शॉर्ट व्हिडिओने कम्प्लीट होतो. तर ही गोष्ट आहे की तुम्ही कोणत्या पद्धतीने व्हिडिओ टाकत आहात आणि तुमचे कसे व्हिडिओ आहेत. एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की माझ्या लॉंग व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत नाही आणि शॉर्ट व्हिडिओला पण एवढे काही येत नाही, पण माझं जे लाईव्ह आहे ते खूप छान चालतं आणि त्याच्यानेच मला असं वाटतं की लाईव्हमुळेच माझा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. तर सगळ्यांना एक मी म्हणजे सांगते की जे नवे यूट्यूबर असतील, म्हणजे आता खूप नवे यूट्यूबर असे आहेत की त्यांना एक तर पहिले तर कळतच नाही, जसं माझ्यासोबत झालं तसं तुमच्यासोबत नको व्हावं म्हणून काही या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. की कसं आहे माहिती आहे का, एक नवा यूट्यूबर असतो, एक तर त्याला कशा पद्धतीने व्हिडिओ टाकायचे, कशी एडिटिंग करायची, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ टाकायचे हे त्याला काहीही माहिती नसतं. म्हणून त्याने वॉच टाईम कसा कंप्लीट करावा ते त्याचं तर त्याला शून्यच नॉलेज असतं. तर मला पण माहिती नव्हतं की वॉच टाईम कसा कंप्लीट करावा म्हणून, पण मी विचार केला की खूप जण लाईव्ह घ्यायचे आणि मी ना लाईव्ह नाही घ्यायचे. तर मग मी विचार केला की चला मी लाईव्ह घेईल, त्याच्याने माझे सबस्क्रायबर पण वाढतील आणि लोक मला ओळखायला लागतील, तसे माझे व्हिडिओ पण बघतील, मोठे व्हिडिओ. तर मग मी माझे माझ्यासोबत पण तेच झालं, माझ्या शॉर्ट व्हिडिओंना व्ह्यूज नाही यायचे आणि मोठ्या व्हिडिओंना पण जास्त काही व्ह्यूज नाही यायचे. तर मग मी विचार केला की चला मी लाईव्ह घेते, त्याच्याने माझं वॉच टाईम लवकर कंप्लीट होईल. तर हो, मी लाईव्ह घेतला आहे आणि त्याच्याने माझा वॉच टाईम कंप्लीट झाला आणि आता माझं चॅनल मोनोच्या प्रोसेसला सुद्धा पोहोचलेला आहे. जर तुम तुमचे जेव्हा चार हजार वॉच टाईम कंप्लीट होतात त्याच्यानंतर तुम्हाला लाईव्ह ऑप्शनमध्ये सुपर चॅट, सुपर स्टिकर आणि मेंबरशिप हे सगळे ऑप्शन येत असतात आणि त्याच्याने लोक तुम्हाला सुपर चॅट करतात, कोणी सुपर स्टिकर पाठवतो, कोणी मेंबरशिप घेतं, त्याच्याने आपले जी पेमेंटची प्रोसेस आहे ती चालू होते. आणि लवकरच मी तुमच्यासोबत अजून काही गोष्टी शेअर करणार आहे ज्या माझ्यासोबत झालेल्या आहेत. चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायच्या तीन प्रोसेस आहेत, शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ आणि लाईव्ह. अजून एक वेळा मी सांगते तुम्हाला परत. आणि जर तुमचे शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ आणि लाईव्ह या तिघांमधून काहीही चालत नसेल तर मला असं वाटतं की तुम्ही सोडून द्या यूट्यूब चालवणं. कारण की कसं आहे माहिती आहे का, यूट्यूबमध्ये खूप अशी मेहनत आहे. कारण की शॉर्ट व्हिडिओमध्ये जर तुमचे व्ह्यूज येत असतील तर त्यांचा त्याचा तुमचा वॉच टाईम कंप्लीट होईल. आणि तुम्हाला सांगते, शॉर्ट व्हिडिओमध्ये वॉच टाईम कंप्लीट नाही होत, मला असं वाटतं टेन मिलियन त्याला लागतात. जर तुम्हाला वॉच टाईम कंप्लीट करायचा असेल तर तुम्हाला लॉंग व्हिडिओ टाकणं इम्पॉर्टंट आहे. लॉंग व्हिडिओनेच तुम तुमचा वॉच टाईम कंप्लीट होतो. जर तुमच्या लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येत नसतील तर तो तुम्हाला लाईव्ह घेणं इम्पॉर्टंट आहे. आणि लाईव्हला पण तुम्ही पंधरा ते वीस दिवस ट्राय करून बघा की लोक तुमच्या लाईव्हला येत आहेत का. जर तुमच्या लोक लाईव्हला लोक पण येत नसतील तर मला नाही वाटत की तुमचं यूट्यूबर होणं एक शक्यता आहे. कारण की माझ्यासोबत मी पण दोन तीन वेळा खचलेली आहे, पण माझ्या लाईव्हला खूप सारे लोक येतात आणि मला सपोर्ट करतात. लाईव्हमध्ये पण आपली जी बोलायची टेक्निक आहे, जी पद्धत आहे, ती आपल्याला खूप स्ट्रिक्टली बोलावं लागतं, कॉन्फिडन्सने बोलावं लागतं. लाईव्ह घेणं एवढं पण सोपं नाहीये. तर ह्या काही आजच्या टिप्स होत्या. आणि जर तुम्हाला अजून काही माझ्या मला प्रश्न विचारायचे असतील चॅनल मोनो मोनोसाठी, वॉच टाईमसाठी, तर मला तुम्ही नक्की विचारू शकता. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय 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 मित्रांनो.